पहाटे झालेल्या या अपघातामुळे महामार्गावर जवळपास चार किलोमीटर वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. पुणे सोलापूर महामार्गावरील खंडाळी इथे लक्झरी बस व ट्रकच्या झालेल्या अपघातात एक प्रवासी ठार तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. आज तेरा तारखेला पहाटे अडीच वाजेच्या सुमारास हा अपघात घडला. पुण्याहून सोलापूरकडे जाणाऱ्या एम एच बारा एस पी बावन्न बहात्तर या मालवाहतूक ट्रकला मुंबईहून हैदराबादकडे जाणाऱ्या एम पी शून्य नऊ डी एल ऐंशी एक्क्याण्णव या खाजगी लक्झरी बसने पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये खाजगी बसच्या केबिनचा चक्काचूर झाला. बसमध्ये पस्तीस ते चाळीस प्रवासी प्रवास करत होते. प्रवासी झोपेत असल्यामुळे जोरदार धक्क्यामुळे अनेक प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातातील मृत व जखमींची नावे अजून समजू शकलेली नाही. अपघातस्थळी वरवडे व सावळेश्वर येथील टोल नाक्याच्या महामार्ग गस्ती पथकामधील डॉक्टर गोरखनाथ लोंढे, इरेश कस्सा, पवन फाटे, रोहित काकडे यांनी रुग्णवाहिकेतून जखमींना सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले.